नमस्कार मित्रांनो, मी शुभम आणि तुम्ही बघताय कोकणी वाईल्ड लाईफ. तर तुम्हाला टायटलवर आणि थंबनेलवरून समजलं असेलच की आपण आज कशाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आता मी सध्या आमच्या ओहळात आहे, बघू शकता असा हा आमचा ओहळ आहे. तर तिकडे आमच्या त्या बाजूला कलम आहेत आंबाची, मी तिकडे जातोय आणि तिथेच ते ऑर्किड्स आहेत. तर सर्वात प्रथम आपण ते बघण्याआधी ऑर्किड्स म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. तर ऑर्किड्स हा वैविध्यता असणारा आणि जास्त व्हायब्रंट कलर म्हणजे कलरफुल असा फुलं असणारा फ्लावरिंगचा ग्रुप आहे. म्हणजे जेवढे फ्लावरिंग प्लांट्स आहेत त्यांचा तो ग्रुप आहे. जसे जगभरात गुलाब, ट्युलिप आणि बाकी जसे फुलांची मागणी असते तशीच ऑर्किडसुद्धा मागणी असते. हे ऑर्किड्स बेसिकली दोन कंडिशनमध्ये उगवतात. एक तर जमिनीवरती आणि दुसरा असतात ते एपिफाईट, म्हणजे दुसऱ्या एका झाडाचा आधार घेऊन. तर अशा ऑर्किडच्या जगभरात जवळपास 28,000 पेक्षा जास्त प्रजाती आहेत आणि ह्या प्रजाती बेसिकली जर अंटार्क्टिका सोडला तर सर्व ठिकाणी आढळतात. आणि ह्या ऑर्किडबद्दल सांगायचं झालं तर ते जास्त मागणी असलेले फुलसुद्धा आहेतच आणि त्याचबरोबर रंगीत आणि सुगंधी फुलांचा तो एक ग्रुप आहे. तर तुम्ही आता बघू शकता, मी आता माझ्या कलमांच्या बागेकडे आलो आणि इथेच प्रत्येक झाडावरती एखाद दुसरं तुम्हाला बघायला. आता तुम्ही जास्त जर बघायचं आहे तर दाखवतो नेमकं आम्ही तुम्हाला काय दाखवतोय, कोणतं ऑर्किड दाखवतोय, त्या ऑर्किडबद्दल सगळी तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. तर हे बघा, कलमा. हे बघा ते ऑर्किड. तर तुम्हाला तिथे एक ग्रुप आहे, तो झूम होतोय काय दाखवतो, असं एक ड्रायव्हर असं. तर आता मी त्या झाडापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. बघा तुम्ही इथे सगळी मॉस जमा झाली आहे, तरी सुद्धा ते बघा, बघू शकता तुम्ही.
एक मिनिट, त्याच्यामध्ये पोच. तर फायनली मित्रांनो, आपण या ऑर्किडपर्यंत पोहोचलो आहोत. झाडावरती ऑलमोस्ट 10 फुटापर्यंत याच्या उंचीवर आहे. तर तुम्हाला आता हे जे ऑर्किड दिसतंय त्याला फॉक्स टेल ऑर्किड किंवा कॅट्स टेल ऑर्किड किंवा फॉक्स ब्रश ऑर्किड असं म्हणतात. सायंटिफिक नेम हेच आहे एरिडास मॅक्युलोसा. मराठीमध्ये याला टिपकीवाली अमरी आणि कन्नडामध्ये त्याला काय दौपदरी पुष्प असं वगैरे तिला बरेच नाव आहेत. वेगवेगळ्या ठिकाणीची वेगवेगळी नावं पडतात. तर हे दिसायला खूप सुंदर आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ऑर्किड आंब्यावरती का, तर आंब्यांना काय नुकसान तर करत नसतील, तर तुम्हाला हे सगळं सांगतो. तर मित्रांनो, ऑर्किड्स हे बेसिकली दोन प्रकारात येतात. एक म्हणजे टेरेस्ट्रियल म्हणजे जमिनीवर उगवणारे, दुसरे म्हणजे एपिफायटिक. एपिफायटिक म्हणजे याचा अर्थ की दुसऱ्या झाडाचा आधार घेऊन उगवणारे. पण त्याच्यामध्ये काय असते की ते दुसऱ्या झाडावरती जरी उगवले असले तरी त्या झाडाचं ते न्यूट्रिशन शोषून वगैरे असं काही घेत नाहीत. त्याला आपण एक टर्म आहे कमेलिझम, म्हणजे एक सजीव वस्तू दुसऱ्या सजीवावरती अवलंबून आहे, पण त्याच्यामुळे त्या दुसऱ्या सजीवाचा नाही फायदा होत, नाही त्याला काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पडत. तर हे ऑर्किड्स तसेच असतात. बघू शकता तुम्ही याला एक याचे पानं जे आहेत ती मोनोकॉट या प्रकारात पडतात, तुम्ही बघू शकता सरळ अशी. आणि हे जेव्हा इथे उगवतात तेव्हा ते इथूनच हवेतूनच पाणी वगैरे घेत असतात. जेव्हा पावसाचं पाणी पडते तेव्हा ते त्याच्यावर डेव्हलपमेंट असतात. आणि हे जे ऑर्किड असतात ना ते पेरेनियल म्हणतात त्याला, म्हणजे बारमाही असे असतात, पण की ते फक्त स्प्रिंग आणि समर या काळातच ब्लूम करतात. हे जे फ्लावर्स आहेत ना ते या काळातच ब्लूम करतात. आणि यांची जी मुळं आहेत त्यांना एरियल रूट्स असे म्हणतात. म्हणजे भलेही ही ह्या आंब्याच्या खोडावरती आहेत पण त्यातून ते काही न्यूट्रिशन खेचून घेत नाहीत, म्हणजे ह्या झाडाला, आंब्याच्या झाडाला हार्म करत नाही, त्यांना तो त्यांना सपोर्ट मिळतो. आणि हे यांच्या ज्या रूट्स एकदमच क्लोजर जर असतात, ज्या मुळाच्या एकदमच जवळ असतात, हे जाडवाला आहे, एकदम जाड तुम्ही बघू शकता फरक याच्यामध्ये, याला वेलामन असे म्हणतात. हा एक एपिडर्मसचा लेअर अनेक लेयर्सने बनलेला असतो त्याच्यामुळे, आणि हा आर्द्रता वगैरे हवेतली शोषून घेण्यात त्याला मदत करतो.
तर हे असे ऑर्किड्स असतात. हा जो ऑर्किड्स आहे तो आताच समरमध्येच, म्हणजे आता लेट समर चालू झाला आहे, त्याच्यामध्येच ब्लूम केलेला आहे त्याने मस्तपैकी. आंब्याचे झाड त्यांनी मस्त बघितलंय बघा. अजून इथे आहेत. तो आपला मोठावाला जो ग्रुप आपण बघितला मग अशी तो. तर असे हे ऑर्किड्स असतात. तर या ऑर्किडचा फायदा काय, तर हे ऑर्किड ना खूप ठिकाणी वापरले जातात. म्हणजे ऑर्नामेंटल याचा वापर आहे, सुगंध परफ्यूममध्ये सुद्धा वापर आहे, सुगंध त्यांना चांगला असतो. आपण कुठे डेकोरेशन वगैरे सुद्धा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा अनेक. मित्रांनो, इथे पण एक बघा आहे बघा, इथे पण एक ऑर्किडचं प्लांट आहे, खूप छान असं आहे. तर तुम्हाला हे समजलं की फॉक्स ब्रश किंवा कॅट्स टेल ऑर्किड का म्हणतात त्याला, टिपकेवाली अमरी. खूप सुंदर असं ह्याला आहे हे बघा. तर या ऑर्किडचे खूप सारे फायदे, म्हणजे आपण डेकोरेशनमध्ये वापरू शकतो किंवा परफ्यूममध्ये सुद्धा यांची वापर आहे, कारण यांना एक ब्राईट असा कलर सुद्धा असतो आणि सुगंध सुद्धा असतो, जसं त्यांचा वापर आहे तसंच. आणि एक हॉर्टिकल्चरमध्ये सुद्धा वापर आहे. तर खूप प्रजाती ज्या आहेत ज्या एक्सपेन्सिव्ह असतात आणि जगभरात मार्केटमध्ये त्यांना खूप मागणी असते. तर हा होता सगळं ऑर्किडबद्दलचा व्हिडिओ. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जर शेअर केलात तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.